नमस्कार, Agri Smita Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अशी एक रेसिपी बनवणार आहोत जे शिळ्या चपाती राहिल्या की घरामध्ये का कोणीच खायला मागत नाही, मग आपणच का खाव्यात, त्यापेक्षा आपण एक मस्त अशी अगदी मुलांना आवडेल, मुलांना सुद्धा कळणार नाही की चपाती आहे आणि तुम्हालाही स-, समजणार नाही की इतकी छान रेसिपी होऊ शकते का. तर वेळ न घालवता पाहू.
रात्रीच्या त्या घेतलेल्या आहेत, त्याचे आपण ना असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. सगळे असे बारीक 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 तुकडे सगळे करून घ्यायचे. इथे आपण पहा सगळे तुकडे असे करून घेतलेले आहेत. आपण एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये ह्या ज्या पोळ्या चपाती आहेत शिळ्या त्या मिक्सरमधनं जितक्या राहतील तितक्या मावतील तितक्या आपण त्याच्यातनं बारीक करून घेणार आहोत. इथे आपण मिक्सरमधनं मस्त बारीक करून घेतलेले आहे पहा, एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण सर्व चपात्या छान अशा मिक्सरमधनं काढून घेतलेल्या आहेत. आता आपण ह्यामध्ये टाकूया मिरची. मिरच्या बारीक एकदम चिरून घेतलेल्या आहेत तुकडे, तीन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला तिखट किती आवडते त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. त्यानंतर भरपूर सारी अशी कोथिंबीर बारीक चिरून टाकायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकत आहे दोन चमचे. माझे चमचे एकदम फुल भरून मोठे आहे म्हणून मी फुल भरून घेतलेले नाहीये. आता आपण ह्यामध्ये अर्धा चमचा टाकूया अ-, अद्रक लसूणची पेस्ट. त्यानंतर एक चमचा आपण टाकूया हा हो दही. दही छान त्याच्या तुम्ही टाकल्याने चव खूप छान लागते. आणि ह्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, कारण चपातीमध्ये तसंही मीठ असतंच, पण थोडं चवीपुरतं मीठ परत टाकून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये काळी मिरी पावडर टाकून घ्यायची आहे. तुमच्याकडे काळी मिरी अख्खी असेल तर ते तुम्ही ठेचून टाकलीत तरी चालेल, थोडीशी अगदी टाकायची आहे. हे आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे दोन बटाटे उकळून घेतलेले आहेत, ती चांगली अशी खिसून घ्यायची आहेत. तुम्ही हाताने चुरगळून घेतलीत तरी चालेल. आता आपण बटाटा टाकून झालेला आहे, छान मिक्स करून घेऊया. मस्त असं मळून घ्यायचं आहे. आणि हे जे बॅटर आपलं किंवा हे मळून पीठ जे आहे ते जर कोरडं झालं तर ह्याच्यामध्ये थोडंसं परत दही टाकायचं. आता आपण ह्या जे पिठाचे गोळे तयार करून घेऊया, छोटे छोटे, जसे आपले लाडू गोल असतात त्याप्रमाणे, पण एकदम दाबून घ्यायचं नाही, म्हणजे आतून पण ते व्यवस्थित स्पंजीसारखे राहतील. सगळेच असे करून घेऊया.
आता आपण हे बॉल तर तयार करून घेतलेले आहेत. एक ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये तेल टाकून घेतले. तेल चांगलं कडकडून गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये बा आपण जे बॉल बनवलेले आहेत शिळ्या भा चपातीचे ते आपण टाकून घ्यायचे सगळे ह्याच्यामध्ये, जितके मावतील तितके. आणि हे टाकल्या टाकल्या लगेच आपण हलवणार नाही आहोत, म्हणजे ह्याच्या कालथ्याच्या साहाय्याने किंवा झाऱ्याच्या साहाय्याने न हलवता फक्त भा अशी हलवून घ्यायचंय, म्हणजे खाली चिकटणार नाही ते. थोडे अशी हलवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मीडियम साईजमध्ये ठेवायची आहे. इथे पहा ह्या बॉलची साईज वाढत आहे, म्हणजे हे छान तळले जात आहेत. हे इथे आपण शिळ्या चपातीपासून बनवलेले जे बॉल आहेत त्यांचे पहा रंग बदलत आहेत. हे आपले मंचुरियन्स तयार होत आहेत. म्हणजे शिळ्या चपातीपासून आपण हे इथे मंचुरियन्स बनवलेले आहेत. इथे पहा आपले मस्त बॉल असे रंग बदलून ब्राऊन कलरमध्ये आलेले आहेत आणि एकदम कडक ठणठणीत झालेले आहेत. ते असे मस्त कडकडीत आवाज येईल असं झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊया. हे आता सर्व आपण काढून घेऊया. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे. आता जे राहिलेले आहेत ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊन आपण तशाच पद्धतीने फ्राय करून घेऊया. आता आपण जो तळून झालेले आहेत हे ते मंचुरियन्स मस्तपैकी बॉल्स तळून झालेत. आता आपण इथे जो तेल राहिलेला आहे त्याच्यामध्येच आता आपण टाकणार आहोत भरपूर सारं असं लसूण. लसणाच्या पाकळ्या मी साधारणतः सात ते आठ घेतलेल्या आहेत, ते बारीक चिरून घेतलेले आहे. त्यानंतर आळ्याचे तुकडे घेतलेला एक इंचाचा, त्याचे असे उभे उभे काप करून टाकलेले आहेत. आणि मिरच्या घेतलेल्या आहेत दोन, त्या सुद्धा अशा उभट कापून टाकायच्या आहेत. छान असं परतून घ्यायचं आहे. आता ह्याची फ्लेम हाय ठेवायची आहे, कारण कोणत्याही प्रकारचे जेव्हा मंचुरियन्स किंवा अशा प्रकारचे जे चायनीज पदार्थ असतात त्याची फ्लेम असते ती हाय असते, त्याच्यावरतीच आपल्याला हे सगळं बनवून घ्यायचंय. गॅसची फ्लेम एकदम हाय करून थोडं परतून घ्यायचंय लसूण मस्त असं. त्यानंतर मी एक मोठा कांदा चिरलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. असं सोडवून घ्यायचे सगळे पात हे पात्या.
छान असं परतून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शिमला मिरची. एक मोठी शिमला मिरची टाकलेली आहे मी चिरून. तुम्ही उभी चिरू शकता, मी आडवी चिरलेली आहे, तुम्ही उभी सुद्धा चिरू शकता. आणि इथे तुम्ही कांद्याची पात जर असेल त्याचाही वापर करायचा आहे, पण माझ्याकडे कांद्याची पात नसल्यामुळे मी ह्याच साहित्यामध्ये वापर करत आहे आणि तयार मस्त असे करणार आहे. आपली याची जी शिळी चपाती होती त्याच्यापासून मंचुरियन, चिली मंचुरियन्स तयार होईल आपली ही. तुम्ही कधी अशा प्रकारची रेसिपी पाहिली आहे का? तुम्ही बऱ्याच वेळा सगळ्या शिळ्या चपात्यांची नवीन नवीन रेसिपी बनवली असेल, पण अशा पद्धतीने बनवली असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो, त्यामुळे व्हिडिओ बघून झाल्यानंतर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा पहा म्हणजे काय होतं, रेसिपी पूर्ण कळते. तुम्ही पुढे पुढे पहिले बघता, नंतर सोडून देता, तेव्हा तुम्हाला त्या रेसिपीचं काहीच कळत नाही. शेवटला त्याचं जे मेन असतं ते त्या रेसिपीचं शेवटच छान पाहायचं असतं, म्हणजे छान वाटतं त्याच्याने, समजतं सुद्धा. आता आपलं इथे पण हे झालेले आहे सोया, आपली जी शिमला मिरची आहे ती छान परतून झाले. आता आपण ह्याच्यामध्ये काय टाकणार आहोत तर सोया सॉस टाकलेला आहे दोन चमच, विनेगर एक चमच, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत सोया चटणी, ह्याची चटणी, सोया शेजवान चटणी दोन चमचे आणि टोमॅटो केचप घेतलेला आहे एक चमचा. तुम्हाला जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही ते टाकू शकता, पण टोमॅटो केचपनी छान चव येते. चांगलं असं मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकणार आहोत चवीपुरतं मीठ, कारण की सोयामध्ये सुद्धा मीठच असतो, त्यामुळे मिठाचं प्रमाण समजूनच टाकायचं आहे. मस्त अशी मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत हे बॉल्स. एकदम मस्त असे क्रंची तयार झालेत पहा, तुम्हाला समोर दिसत असेल तर हे बघा, आतून छान आणि वरून क्रंची तयार झालेले आहेत. ते आपण ह्यामध्ये बॉल टाकून घ्यायचे आहेत आणि हे मिक्स करून घ्यायचे. आपण ह्याची हाय फ्लेमच ठेवलेली आहे गॅसची फ्लेम, त्यामध्येच मिक्स करून घ्यायचे. मस्त अशी आपली तयार झालेली आहे शिळ्या चपातीचं एक मस्त नवीन रेसिपी. तुम्हाला कशी वाटली आणि जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि साईडचे बेल आयकॉन दाबायला
विसरू नका. आणि असेच घरचे छान छान पदार्थ खात राहा आणि माझ्याच रेसिपी पाहत राहा. धन्यवाद ही रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.
आ गॅस बंद करून घ्यायचा.
चला पुढच्या नवीन रेसिपीमध्ये भेटूया.